हॅलो गाईस, आम्ही आज गावात चालला. हे याचे दाढ दुखते, झोपत उठून आलाय आताशी. हे का काळा काळ्याची दाढ दुखते. दाखव का आमचा गाव का आलं? हा का पैसे नाही ना. काय पैसे नाही. हॅलो भाई, हे आजी सांग, आयटम बॉम्ब घेऊन ये का आटम बॉम्ब घेऊन ये, काय कळालंच नाही. मतलब मजाक कुछ भी. हे आता जाता दवाखान्यात नाही, दुकानात चालला ना. याची दाढी लात लावून चालला, दाढ दुखते तेवढी गोळ्या बिळ्या आणाय जाता गावात. तर चला मग दाखवतो आमचा गाव तुम्हाला. तर देखू शकता आम्ही आलोय गावात आणि <laughs> यावर जाम होऊन गेला, याची लय दाढ दुखते. हे आमचा गावाचा नजारा कसं काय वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
देख सकते हैं.
देख सकते हैं हमारे गांव का नज़ारा. वैसे तो हमको ये अच्छा नहीं लगता, पर तुमको अच्छा लगे तो लाइक कर देना. अरे हम वो दोस्त आके बहुत गाना मस्ती करेगा साला. ये देख सकते हो, आ गया है. क्या रे, ये बा देख रहे हो, इस चेहरे को पहचाना आपने? या चेहऱ्याला कधी विसरू नका, लय मादरचे चेहरा या.
चल मॉल करेंगे.
ये पा, गाड़ी में बैठ गए हम. चलो, काल गेला आता. 10 रुपयाचा घड्याळ आहे हे देख काय, 10 रुपयाचा घड्याळ. हे आता यालाच घेऊन चालला गावात आम्ही. वळव गाडी पटक्यान. 10 रुपये दिला गाडी घ्यायला आमच्या. हा बस ते याला गाडी नाही येते, पण तरी बसला जीव मोठे धरून. हे
मला
याल का हळूहळू गाडी चालवतच येत नाही, दवा बियावच नाही. याला मीटर काटा चालू ना. अरे अरे, कुठे जाते गाडी? ब्रेक नाही. आवाज आहे भाई. याला काळा काळा गाडी.
नाही का? आता आलो दुकान, हळूहळू घे, पाडशील नाही तर.
अरे पीम गेलो इकडून जात नाही ते.
आता दाढीच्या गोळ्या घ्याव्याला आलो सार्थक सुपर मार्केट.
आता लागेल आणले तरी.
चला. हा, चल.
तो मशीन आहे गार
मशीन गार पड. असं किती गाडीचा मशीन तापवला.
घरी नट गाळून टाकलंय मग.
बस किटच.
आणि त्याच्यामुळे ते आवाज कसा निघत आणि
आवाज तर लय येत. काय नाही, चला दुकानात आलो, दुकानात जा.
दुसरा मोबाईल घेतलाय.
घेतलाय ना, तेवढा पैसा आहे का आपल्याकडे? हॅलो, दाढीची गोळी आहे का? हे याची दुखत याची काय माहित हा.
काही चहा प्याता नाही त्या दाताने प्यायचा नाही. खणकं बसत नाही का?
हाँ, ये देख सकते हो कलवा, कलवा डॉन साला इधर दिख रहे हैं.
टेक्नॉलॉजी.
टेक्नोलॉजी. हा, स्टिंग है ना, टेक्नोलॉजी. स्टिंग है, स्टिंग. आयो आवड्या भाऊ स्टिंग. हा, बस झालेलं आहे नको.
मरून ते आज पितो गावाच्या नाव मापत नाही, घरच्यांना नाही कळणार भाऊ लवकर गेला
<laughs> स्टिंग घेतल्या, स्टिंग प्याला याला का स्टिंग दिस राहिलाय का?
हळूहळू.
हा खर्चदार मी यान खर्च केलाय आम्हाला. धाड दुखत तरी स्टिंग प्यात. ह्यारा डेअरिंगला आहे डेअरिंग.
तुला हो, वरतीच काय तू.
ह्यारा.
दुसरा नाही का माझा?
माझा आहे नाही.
आमचा ब्लॉग पटलाय तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉगमध्ये बाय बाय.
पैसे.
इंस्टा फॅमिली नाही घरी, यूट्यूब फॅमिली चुकलो.